स्कॉलर परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भविष्यकाळ व त्याचे उपप्रकार पाहणार आहोत. प्रत्येक प्रकार आणि त्याची उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर सर्वांचा प्रश्न असतो की सर तुम्ही कोणते पेन यूज करता? तर पहा, हे जे पेन तुम्हाला दिसत आहेत या पेनचा वापर करून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही देखील तुमच्या लिखाणासाठी हे पेन अवश्य वापरू शकता. पहिला उपप्रकार आहे साधा भविष्यकाळ. याचं उदाहरण पहा, मी खूप शिक्षण घेणार. आणि दुसरं उदाहरण आहे प्रिया सायकल चालवणार. आता आपण दुसरा उपप्रकार पाहूया, तो आहे अपूर्ण भविष्यकाळ. कशाला म्हणतात त्याची व्याख्या आपण पाहूया या ठिकाणी. ज्या वाक्यात भविष्यकाळात घडणाऱ्या अपूर्ण क्रियेचा बोध होतो त्या वाक्याला अपूर्ण भविष्यकाळातील वाक्य म्हणतात. याचं उदाहरण पाहायचं झालं तर श्रेया स्पर्धा जिंकत असेल. आणि दुसरं उदाहरण आहे तो निबंध लिहित असेल. यानंतर आपण पुढच्या उपप्रकाराकडे वळूया. तिसरा उपप्रकार आहे पूर्ण भविष्यकाळ. त्याची व्याख्या आणि त्याची उदाहरणं देखील आपण पाहूया. ज्या वाक्यातील क्रियापदावरून क्रिया भविष्यकाळात पूर्ण होणार आहे असे कळते ते पूर्ण भविष्यकाळाचे वाक्य असते. पहिलं उदाहरण आहे संकेतला बक्षीस मिळालेले असेल. आणि दुसरे उदाहरण आहे वैमानिकाने विमान चालवले असेल. यानंतर चौथा आपण उपप्रकार पाहूया, रीती भविष्यकाळ. ज्या वाक्यातील क्रियापदावरून भविष्यकाळात क्रिया सुरू राहील असे कळते त्या वाक्याला रीती भविष्यकाळ असे म्हणतात. याचं पहिलं उदाहरण आहे पक्षी चिवचिवाट करत राहतील. आणि दुसरे उदाहरण आहे स्नेहा गाणे म्हणत राहील. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. आज आपण भविष्यकाळाचे किती उपप्रकार पाहिलेले आहेत? याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.